नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दिवसभरातील सर्वात मोठी आनंदाची बातमी खास तुमच्यासाठी आणलेली आहे. पुन्हा म्हणू नका ही बातमी आम्हाला का सांगितली नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि पी एमचा वीसवा हप्ता जर तुम्हाला लगेच हवा असेल तर कृपया व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण कृषी मंत्रालयाकडून पी एमचा वीसवा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही मोठी आधार बनली आहे. केंद्र सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत आत्तापर्यंत एकोणीस हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. अशातच शेतकरी वीसव्या हप्त्याची वाट बघत होता. पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांना तीन हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपयांची मदत दिली जाते. ही रक्कम फेब्रुवारी, जून आणि ऑक्टोबर या महिन्यांमध्ये जमा केली जाते. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचे वितरण बिहारमधील भागलपूर इथून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते करण्यात आलं होतं. तर मित्रांनो, आता देशातील नऊ पॉईंट आठ कोटींपेक्षा जास्त शेतकऱ्यांना एकूण बावीस हजार कोटी रुपयांचा निधी कृषी मंत्रालयाकडून वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वीसव्या हप्त्याचं वितरण करणार असून कृषी मंत्रालयाकडून पी एमचा वीसवा हप्ता मध्यवर्ती अकाउंटवर वितरित करण्यात आला असून येणाऱ्या दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर हा निधी वितरित केला जाईल, अशी माहिती आता कृषी मंत्रालयाकडून देण्यात आलेली आहे. धन्यवाद.